नमस्ते मित्रांनो, आपण ऐकत आहोत मराठी कथा काळोखी पौर्णिमा भाग आठ. रेखाचे कॉलेज सुरू झाले. हॉस्टेलमध्ये राहायला जायच्या आधीच तिने घरी पत्र टाकले होते. त्याचे उत्तर तिला तीन चार दिवसानंतर मिळाले. पत्रातील एकंदर भाषेवरून भैय्यासाहेब काळजीत असावेत असे तिला वाटले. माईंच्या तक्रारी आता दूर झाल्या होत्या, पण गडी माणसांचा प्रश्न त्यांना भेडसावत होता. कामाला माणूस मिळायची पंचायत झाली होती. भैय्यासाहेबांनी लिहिले होते, तुला माहीत आहे, मी या असल्या पोरकट गोष्टीवर विश्वास ठेवणारा माणूस नाही. सगळेच जेव्हा भागुबाईसारखे वागायला लागले तेव्हा मी स्वतःच चौकशी करायचे ठरवले. ती सारी माणसं खरोखर घाबरली होती यात शंका नव्हती. पण घाबरायला कारण काय झालं याचं कोणी सरळ उत्तर देईना. शेवटी एकेकाला खडसून विचारलं तेव्हा मोघम शब्दात उत्तर आलं की, रात्री बेरात्री बागेच्या मागच्या बाजूने रडण्याचा, ओरडण्याचा, किंचाळण्याचा, हसण्याचा असा काहीतरी वेडावाकडा आवाज येतो. मी स्वतः दिवसा उजेडी ती पडळ अगदी नीट पाहिली. माझ्याबरोबर दिवसासुद्धा येण्याची कोणाची हिंमत नव्हती. मला काही म्हणजे काही दिसले नाही. अगदी अंधाऱ्या रात्री मी दोन दोन वाजेपर्यंत येथे बसून राहिलो, पण काही झाले नाही आणि ऐकूही आले नाही. पण माझ्या सांगण्याचा काही एक उपयोग झाला नाही. कोणाचीही भीती कमी झाली नाही. शेवटी त्यांनी तिला घरची काळजी न करण्याची व स्वतःच्या अभ्यासात पूर्ण लक्ष घालण्याची सूचना केली होती. त्यांच्या प्रेमाची कल्पना येऊन तिला अगदी रडूच कोसळले. तिने ताबडतोब त्यांच्या पत्राला उत्तर लिहून टाकले. त्यात तिने त्यांना पुन्हा पुन्हा बजावले की, गावातल्या अफवांना वाजवीपेक्षा जास्त महत्त्व देऊ नका, सांभाळून राहा. काहीही जरूर वाटली तर तिला बोलवायला पुढे मागे पाहू नका. पत्र तिने पोस्टात टाकले, पण तिचे समाधान झाले नाही.
त्यांच्या घरात हा काय नवा प्रकार सुरू झाला होता? भैय्यासाहेबांच्या वाईटावर जर कोणी असेल असे म्हणावे तरी या उपद्व्यापाने काय साध्य होणार होते? भैय्यासाहेबांचे पत्र हाती पडले की आपल्या मनाची सारी शांती ढळते याची तिला पुन्हा एकदा अनुभव आला होता. पहिला रविवार. सकाळीच नलिनीचा फोन आला होता व तिने रेखाला रविवारच्या येण्याची नव्याने आठवण करून दिली होती. रेखा जेव्हा तिच्याकडे प्रत्यक्ष निघाली तेव्हा तिला आपल्याही मनात तिकडे जायची किती उत्कट इच्छा आहे याची प्रचिती आली. कॉलेजच्या शिक्षणात तिचे मन आता खरोखरच रमत नव्हते. जेव्हा ह्या वेगळ्या वातावरणातला एक दिवस तिला आकर्षक वाटणे स्वाभाविकच होते. यापुढे जाऊन आपल्या उत्सुकतेचा संबंध नंदनच्या सहा दिवसात न झालेल्या भेटीशी लावायला ती मनातल्या मनातसुद्धा धजत नव्हती. ती दहाच्या सुमारास नलिनीकडे पोचली. तिच्यासाठी त्यांनी दुसरा चहा लांबवला होता. रेखाला एकाएकी आपल्या माणसात येऊन पडल्यासारखे झाले. त्यांच्या गप्पात मोकळेपणाने भाग घेताना परकेपणा तिच्या मनाला शिवलाही नाही. स्वयंपाकघरात जायला जेव्हा नलिनीची आई उठली तेव्हा नंदन म्हणाला, तू बस गं आई, या नलीला करू दे. आता लग्न व्हायचंय ना तिचं. मग पाहू बरं चार जणांचा स्वयंपाक कसा करते ती. नले, खरं की काय? रेखा आश्चर्याने व आनंदाने म्हणाली. चल अगं, त्याचं काय ऐकतेस? परवा कानावर आल्यापासून त्याला थट्टा करायला रान मोकळं झालंय. पण हे बोलता बोलता नलिनी लाजली. आता मोहिमेला सुरुवात केली ना, मग लग्न व्हायला काय उशीर? नंदन हसत म्हणाला.
मुलगी सुशिक्षित आहे, सुंदर आहे, सुस्वभावी आहे. सर्व घरकामात निपुण आहे. मग काय पसंत पडलीच पाहिजे, नाही का हो? शेवटचे वाक्य रेखाला उद्देशून म्हणाला. त्याच्या डोळ्यातील मिश्कील हास्यावरून त्याचे पहिले शब्दही केवळ नलिनीलाच उद्देशून नसावेत अशी रेखाला शंका आली. त्यातील आशय तिच्या लक्षात यायला तिला वेळ लागला नाही. तिने त्याच्या नजरेला नजर देण्याचे टाळले व ती नलिनीबरोबर घरात गेली. तिला नंदनच्या सहवासात आनंद होत होता, तर त्यालाही तिचा सहवास हवाहवासा वाटत होता हे तिला उघड दिसले. कामासाठी तो बाहेर पडला असताना त्याने दोन तीनदा तिला हॉस्टेलवर फोनही केला होता. आणि एका शनिवारी त्याने तिला चहासाठी यायचे निमंत्रणही दिले. नशिबाने त्या दिवशी सकाळपासून पावसाची उघडीप होती. त्यांनी चहा व इतर काही खाण्याचे पदार्थ मागवले. पण दोघांचे खाण्यापिण्यापेक्षा एकमेकातच खरे लक्ष होते. हिंडत हिंडत दोघे चौपाटीवर आले. संध्याकाळचा सोसाट्याचा वारा सुटला होता. सागराचा रंग पोलादी करडा होता. एखादीच लाट अधूनमधून शुभ्रपणे फेसाळत होती. सागराचे निळेहसरे रूप गडप झाले होते. एखाद्या माणसाने आपला राग मोठ्या कष्टाने आटोक्यात ठेवावा तसा त्याचा आविष्कार होता. वर लहान लहान लाटा उसळत होत्या, पण त्याच्या उदरात प्रलयकारी उद्रेक साठवला होता ते दृश्य भयंकर होते. नेहमीपेक्षा आज लोकांची गर्दी कमी होती. ते जरासे एका बाजूला बसले. तुम्ही हल्ली कसल्यातरी काळजीत दिसता, नंदन म्हणाला. त्याचे हे बहुवचन तिला आताशी खटकायला लागले होते. आता धीर करून ती म्हणाली, नंदन, मला अहो अहो नका म्हणू. साधे रेखा असेच म्हणा.
बरं रेखा, जर तू आता अशा कसल्या काळजीत असते? मला घरची काळजी वाटते. भैय्यासाहेब तिकडे एकटे आहेत. तुझ्या आईच्या आजाराबद्दल मागे बोलली होतीस, तेच का अजून आहे? नाही नाही, माईंच्या आजाराची मला फारशी फिकीर वाटत नाही. तोही त्यातलाच एक भाग असावा असं वाटायला लागलं आहे. पण भैय्यासाहेबांची काळजी वाटते. कशाचा कशाशी संबंधही लागत नाही. पण एकामागून एक घडत गेलेले प्रसंग पाहिले की असं वाटतं त्यांच्यावर काहीतरी भयंकर प्रसंग येणार आहे. कसा, काय, कोठून हे मला काही कळत नाही. आणि त्यांना स्वतःला तर कल्पनाच नाही. बोलता बोलता रेखाचा आवाज तिच्या नकळत चढायला लागला होता. तिच्या हातावर हलकेच हात ठेवून नंदन म्हणाला, तुझ्या मनात काय काय विचार येतात, काय शंका येतात, सारं काही बाहेर येऊ दे. असे विचार मनातल्या मनात धुमसत राहणे चांगले नाही. तिच्या घरच्या आयुष्याची झालेली वाताहत सांगताना प्रथम तिला खूप संकोच वाटला. पण त्याचे वागणे इतके सरळ व उघड उघड मित्रत्वाचे होते की काही मिनिटातच ती हा संकोच पार विसरली व तिच्या तोंडातून धडाधड शब्द ओसांडायला लागले. नंदन, मला भीती वाटते की भैय्यासाहेबाभोवती कोणीतरी फार मोठे कुटील कारस्थान रचत आहे. माईंचे त्यांच्याशी झालेले गुपचूप झालेले लग्न, घरातल्या विश्वासू नोकरांची उचलबांगडी, पूर्वीच्या जवळच्या लोकांचे बंद झालेले येणे जाणे, गावातील भैय्यासाहेबांची कमी कमी होत चाललेली प्रतिष्ठा, माईंचे अधूनमधून उद्भवणारे आजार, त्या योगाने वाड्यात झा झालेला डॉक्टर अगस्तींचा प्रवेश आणि आता ही वाडा पछाडल्याची नवीनच उठलेली अफवा. नंदन, एकेका गोष्टीचा वेगवेगळा विचार केला तर त्यात काही महत्त्व नाही असे वाटते. पण सगळ्या एकत्रपणे डोळ्यासमोर आणल्या की मनाचा थरकाप उडतो. हा प्रकार आहे तरी काय? नंदन हलकेच म्हणाला.
तुला काय वाटते? भैय्यासाहेब एकटे पडत आहेत? घरात विश्वासू माणसे नाहीत? लोकांकडे जाणे येणे नाही? जी माणसे घरात आहेत ती खात्रीची नाहीत. पण माई त्या तर आहेत ना? नंदन म्हणाला, हे सांगायला शरम वाटते, पण माईंनी भैय्यासाहेबांशी खरोखर कोणत्या हेतूने लग्न केले याची मला आता शंका यायला लागली आहे. रेखा म्हणाली, नंदन, तुम्ही त्यांना पाहिलेले नाही. आणि आता डॉक्टर अगस्ती. या डॉक्टरवर तुझा खरा राग दिसतो. नंदन, त्याती त्याचीच मला खरी खरी भीती वाटते. त्याचे डोळे हिरवट रंगाचे आहेत. त्यात कधीही काहीही भाव दिसत नाहीत. तो कधीही कसलीही हालचाल करत नाही. म्हणजे अर्थात ते इकडे तिकडे हलतात, पण सर्वसाधारण माणसाच्या हजारो बारीक सारीक हालचाली सारख्या चालू असतात, त्या तो करत नाही. अगदी एखाद्या पुतळ्यासारखा निश्चल बसून असतो. आणि त्याचा आवाज, तो तर सर्वात वाईट आहे. बोलायला लागला की मनावर एक प्रकारची गुंगी येते. त्याच्या शब्दांच्या ओघात मन वाहवत जाते. चांगले वाईट, योग्य अयोग्य या साऱ्या विचारांचा मनाला विसर पडतो. नंदन, मी त्याचे वर्णन कसे करू? रेखा, तुझ्या मनावर भलताच परिणाम झालेला दिसतो. एखाद्याला तुझे वर्णन ऐकून वाटेल, हा डॉक्टर अगस्ती म्हणजे एखादा खलनायक आहे. आहे, खरोखरच आहे, रेखा त्वेषाने म्हणाली व मग तिला एकाएकी आपल्या सगळ्याच वागण्याची लाज वाटली. ती खालच्या मानेने म्हणाली, नंदन, मला माफ करा. भैय्यासाहेबांच्याबद्दल काळजीने माझे मन ताब्यात राहिले नाही. अर्थात खरी परिस्थिती इतकी भयंकर नसेल. ओके. आता तू मला सगळे सांगितले आहेस ना? भैय्यासाहेबांचे पुन्हा पत्र आले, त्यात काळजी करण्यासारखे असे तुला काही वाटले तर मला दाखव. मग तर झालं. आता मी तुझ्या मदतीला आहे. एकटी एकटी बसून विनाकारण काहीतरी विचार करून डोके शिनवून घेऊ नकोस.
कबूल? हां, रेखा हसत म्हणाली व दोघे जायला निघाले. आणि उभ्या राहिलेल्या नंदनने तिच्यासाठी हात पुढे केला. त्याच्या हाताचा आधार घेऊन रेखा उभी राहिली. रात्री कॉटवर पडल्या पडल्या रेखाला वाटले, आपण नंदनसमोर आज अगदी पोरकटपणाने वागलो. हा इंग्लंडहून परत आलेला आणि आठवड्याभरात दीड दोन हजाराच्या नोकरीवर रुजू होणारा गृहस्थ. शिवदुर्गासारख्या खेडेगावातील निरर्थक घटनांमध्ये त्याला कितीसे स्वारस्य असणार? त्याच्या मॅनर्स उत्तम होत्या म्हणून त्याने आपले सारे काही सांगणे आपुलकीने ऐकले. त्याच्या चांगुलपणाचा ती गैरफायदा घेत होती. पण हे तिच्या मनाला पटेना. तिच्याबद्दल त्याच्या टपोऱ्या डोळ्यात उमटलेली काळजी, त्याच्या स्वरातील आपुलकी, जिव्हाळा ही तर सारी तिची कल्पना नव्हती ना? आणि त्याचा हात धरून उभे राहिल्यावर त्याने बराच वेळ हात तसाच आपल्या हातात ठेवला होता व तिनेही हात सोडवून घेण्याचा प्रयत्न केला नव्हता. त्याच्या हाताच्या स्पर्शाने सर्व शरीरावर उठत जाणारी रोमांचाची वलयं ती तर खरी होती ना? अशा विचारात तिला झोप लागली. मनातले विचार स्वप्नांच्या रूपाने झोपेतही तिच्यासमोर उभे राहिले. स्थळ काळ हे तिला ओळखत नव्हते. कधी ती एकटी होती, कधी तिच्याबरोबर भैय्यासाहेबही होते. त्यांच्यावर कोसळून पाहणारे संकट कधी अनामिक होते, कधी हिंस्र स्वरूपात होते तर कधी रहस्यमय. पण भीतिकारक आकारांनी येत होते. प्रत्येक वेळी अगदी शेवटच्या क्षणी तिला मदत करायला नंदन हजर होता. धन्यवाद. अशीच पुढची कथा ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.